आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व संचालक मंडळ यांनी प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, बापूंनी नेहमीच लोकांना सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवला. बापूंचे हे विचार केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला नेहमीच मार्गदर्शन करत आले आहेत आणि यापुढेही करत राहतील. जगाला अहिंसेचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या विचारांचे देशाला स्वातंत्र्य मिळाले, तर साधेपणा आणि विनम्रतेने त्याचे प्रतीक असलेले लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा देऊन जवान आणि शेतकऱ्यांचा सन्मान केला. अशा या थोर व्यक्तींचे देशाच्या जडणघडणीमध्ये लाख मोलाचे योगदान आहे, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, पशुसंवर्धन व्यवस्थापक doctor P J Salunke, doctor Prakash Dalvi, संकलन व्यवस्थापक S V Turumbekar, Dattatray Waghre, B R Patil, B S Mudakshiwale, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, अशोक पुणेकर, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.